गेलो गणपती आणि झाला मारुती, असंच काहीसं झालं आहे आज माझ्यासोबत. मी ठरवलं आज गव्हाच्या लाह्या करून बघूयात. ज्वारीच्या लाह्या तर मी केलेल्या आहेत, छान होतात. गव्हाच्या लाह्या करण्यासाठी मी थोडेसे गहू इथं भिजवलेले होते, ते घेतले, थोडंसं तेल टाकलं, हळद आणि गहू भाजायला घेतले. मला वाटलं थोड्या वेळानंतर होतील गहू. हे बघा, असा काहीसा आवाज येतोय, मी तुम्हाला आवाज ऐकवते. मला वाटलं तडतडतायत म्हणजे थोड्या वेळाने लाह्या होतील, पण लाह्या काही झाल्या नाहीत. पण मग थोड्या वेळानंतर लाल लाल व्हायला लागले गहू. मग मी गॅस बंद केला आणि पूर्ण थंड होऊ दिले. पण छान कुरकुरीत लागत होते, चव पण छान आली होती हळद मिठामुळे. आणि कुरकुरीत कसे झालेत ते पण आवाज ऐकवते मी तुम्हाला, ऐका. खायला तर चविष्ट लागत होते, नक्की करून पहा.